महापालिका परिवहन व्यवस्थापकांसाठी सह्याद्री शॉपिंग सेंटरमध्ये लाखो रुपये खर्चून कार्यालय थाटण्यात आल्यानं येथील जागेचं पालिकेला मिळणारं दरमहा पंच्याहत्तर हजार रुपयांचं उत्पन्न बुडालं, असं एमआयएमचे नगरसेवक रियाज खरादी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
परिवहन उपक्रमाचे सात रस्ता, राजेंद्र चौक, बुधवार पेठ अशा तीन ठिकाणी डेपो असून यापैकी एका ठिकाणी परिवहन व्यवस्थापकांसाठी कार्यालय करणं उचित होतं. पण परिवहन व्यवस्थापक अशोक मल्लाव यांनी राजेंद्र चौक डेपोमधून आपलं कार्यालय हटवून ते सह्याद्री शॉपिंग सेंटरमध्ये आणलं. साडेचार हजार स्क्वेअर फूट इतकी या कार्यालयाची जागा पूर्वी आयकर विभागाला दरमहा चौऱ्याहत्तर हजार सहाशे बावीस रुपयांना भाड्यानं देण्यात आली होती. या ठिकाणचं आयकर विभागाचं कार्यालय हटवून परिवहन व्यवस्थापकांचं कार्यालय थाटण्यात आलं. वास्तविक पाहता या जागेपासून महापालिकेला भाड्यापोटी वार्षिक आठ लाख पंच्याण्णव हजारांचं उत्पन्न मिळत असताना या ठिकाणी परिवहन व्यवस्थापकांचं कार्यालय करण्यात आल्यानं महापालिकेचं आर्थिक नुकसान होत आहे. या नुकसानीला जबाबदार कोण आणि भरपाई कशी वसूल करणार असा सवाल एमआयएमचे नगरसेवक रियाज खरादी यांनी केला.
परिवहनसाठी जी जागा दिलेली आहे परिवहन व्यवस्थापकांच्या ऑफिससाठी सह्याद्री शॉपिंग सेंटरमध्ये, त्या सह्याद्री शॉपिंग सेंटरमध्ये जे पाच हजार पाचशे फुटाचा हॉल आहे ते हॉल याच्या अगोदर इन्कम टॅक्स ऑफिसरला इन्कम टॅक्स ऑफिसला भाड्याने दिले होते. ते इन्कम टॅक्स ऑफिसला भाडा होता महिन्याला चौऱ्याहत्तर हजार सहाशे बावीस रुपये, म्हणजे वर्षाला आठ लाख पंच्याण्णव हजार चारशे चौसष्ट रुपये वर्षाला भाडा होता. ते इन्कम टॅक्स ऑफिस रिकामी करून परिवहन व्यवस्थापकाला ती जागा दिलेली आहे. परिवहनची जागा आपल्याकडे तीन आहेत, राजेंद्र चौकमध्ये आहे, सात रस्ता आहे आणि बुधवार पेठमध्ये आहे. तिथं जागा उपलब्ध असताना महापालिकेच्या दरवर्षी नऊ लाख रुपये नुकसान करून ही जागा जे परिवहनला दिलेली आहे त्याची नुकसान भरपाई आता कोण करणार का? जनता करणार का? जनतेकडून तुम्ही टॅक्स कसं वसूल करता की शास्ती चोवीस टक्के लावून आपण त्याच्याकडून टॅक्स घेतो आणि तुम्ही सुविधा बी देत नाही. परत असे जे लाखो रुपये तुम्ही नुकसान करता महापालिकेचा, ह्याचा जबाबदार कोण?
परिवहन व्यवस्थापक कार्यालयाच्या नूतनीकरणासाठी सुमारे पंधरा लाखांचा खर्च करण्यात आलाय. यासाठी तोडफोडही करण्यात आली आहे. मात्र या नूतनीकरणासाठी महापालिकेच्या बांधकाम विभागाची परवानगी घेण्यात आली नाही. बांधकाम विभागाला याबाबत विचारलं असता त्यांच्याकडून हा विषय भूमी मालमत्ता विभागाच्या कक्षेत असल्याचं सांगण्यात आलं. भूमी मालमत्ता विभागाचीही परवानगी नूतनीकरणाबाबत घेण्यात आली नाही असं खरादी यांनी स्पष्ट केलं.
विभागीय कार्यालयाच्या माध्यमातून नूतनीकरण केल्याचं सांगण्यात आलं. एकंदरीतच या प्रकरणाची चौकशी होणं गरजेचं आहे. दोन वर्षे होऊनही नगरसेवकांना एक रुपयाही निधी मिळाला नाही. विकास कामं ठप्प असून लोकांकडून कर रूपानं घेतलेल्या महसुलाची विकास कामांच्या रूपात परतफेडही केली जात नाही. असं असताना परिवहन कार्यालय थाटून उत्पन्नावर पाणी फेरणं चुकीचं आहे, असं मत नगरसेवक रियाज खरादी यांनी व्यक्त केलं.
बांधकाम खातं तर इतका भ्रष्ट आहे की त्यांच्याकडून ह्यांनी बांधकामची परवानगी घेतली नाही रिन्युएशन रिन्युएशनसाठी. महापालिकेची बांधकामची परवानगी घेऊन काम करावं असं आहे कायद्यात, परंतु या परिवहन व्यवस्थापकाने बांधकाम खात्याची कोणती कोणतीही परवानगी घेतलेली नाही. आम्ही बांधकाम खात्याला विचारलो तर त्यांनी भूमी मालमत्ताकडे ते पत्र पाठवून दिले की ही देखरेख भूमी मालमत्तेकडे तुम्ही हे घ्या. महापालिकेची हजारो करोड रुपयेची जागा महापालिकेची असं खिरापत वाटप केलेली आहे, ते तुम्ही त्याच्यावर लक्ष घालून त्याची रिकव्हरी केले तर आपण सोलापूर शहरा शहराला विदाऊट झिरो पर्सेंट पाणीपट्टी टॅक्स घेऊन आपण लोकांना पाणी देऊ शकता. ही जनतेचीच प्रॉपर्टी आहे का पुन्हा अधिकारी कुणी अधिकारीची नाही. असे लाखो रुपयाची लूटलाट महापालिकेत चालू आहे, त्याच्यासाठी आज आम्ही इथे प्रेस घेतलेली आहे.